जय महाराष्ट्र. मी शिवसेनेचे आमदार आणि प्रवक्ता डॉक्टर नीलम गोर्हे, स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष म्हणून गेले तीस वर्ष मी महिलांच्या चळवळीमध्ये विविध विषयांवरती आवाज उठवते. संपूर्ण जगातले जे एकशे एक्क्याण्णव देश आहेत त्या एकशे एक्क्याण्णव देशांच्या मिळून संयुक्त राष्ट्रसंघ हे एक व्यासपीठ आहे आणि जगामध्ये असणाऱ्या शांतता, विकास, समानता, मैत्री, मानवी अधिकार, बालकांचे अधिकार, शाश्वत विकासाचे उद्दिष्ट म्हणजे दारिद्र्य असेल, पाण्याचे प्रश्न असतील, जमिनीखालचं जीवन, पाण्याखालचं जीवन, रोजगार, उद्योग, शिक्षण अशा अनेक विषयांवरती संयुक्त राष्ट्रसंघ काम करत असतो. त्याचाच एक महिला विकासविषयक विभाग आहे आणि जागतिक महिला आयोग असं त्याचं नाव आहे. या जागतिक महिला आयोग गेल्या साठ वर्षापासून अस्तित्वात आहे आणि प्रत्येक देशामध्ये स्त्रियांची काय प्रगती झाली आहे, त्याच्यात काय अजून सुधारणा करायला पाहिजे, त्याच्यातली उत्तम उदाहरणं काय आहेत, याच्यावरती सातत्याने काम केलं जातं. तेरा मार्च ते चोवीस मार्च या दरम्यान न्यूयॉर्कला संयुक्त राष्ट्रसंघाचं जे मुख्यालय आहे त्या ठिकाणी एक जागतिक महिला आयोगाचं एकसष्टावं सत्र झालं आणि या एकसष्टाव्या सत्रामध्ये महिला जेव्हा बदलत्या जगामध्ये पायावर उभ्या राहत आहेत, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होत आहेत, त्यावेळेला त्यांच्या श्रमशक्तीचं स्वरूप काय बदलतं आहे, त्याच्यामध्ये त्यांना पुरेसा रोजगार मिळतोय का, त्यांना सुरक्षितपणे आणि त्यांचा सन्मान ठेवून वर्क विथ डिग्निटी ही प्राप्त होते की नाही याचा आढावा घेणं हेच त्याच्यामधलं महत्त्वाचा हेतू होता. या कृतीसत्रामध्ये स्त्री आधार केंद्राच्या वतीने मी आणखीन झेलम जोशी या आम्ही सहभागी होऊ शकलो आणि याला कारण असं की संयुक्त राष्ट्रसंघाची जी आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा परिषद आहे त्याच्यावरती आम्हा काही संस्थांना गेल्या वीस वर्षापासून त्यांनी मान्यता देऊन आम्हाला ते प्रत्येक वेळेला त्या निमंत्रण देतात आणि ही माहिती तुमच्यासारख्या वाहिन्यांच्या माध्यमातून त्याचबरोबर प्रत्यक्ष भेटींमधून आम्ही स्त्रियांपर्यंत पोचवतो. आज दिनांक तीन एप्रिलला सुद्धा आम्ही स्त्री आधार केंद्रातर्फे असंच सामान्य महिलांच्यासाठी माहितीचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. या कृतीसत्रामध्ये जवळजवळ साडेतीन हजार प्रतिनिधी भारत सगळ्या जगातल्या उपस्थित होत्या. भारतातल्या आम्ही एक पंचवीस जणी उपस्थित होतो आणि त्याच्यात दोन प्रकारनी कृतीसत्राचं काम चालतं. एक म्हणजे औपचारिक काम की ज्याच्यात प्रत्येक देश येतात आणि ते देश तीन ते चार मिनिटामध्ये, फक्त तीन ते चार मिनिटामध्ये त्यांच्या देशात काय साध्य झालं आहे, या आर्थिक प्रगतीच्यासाठी कुठली आव्हानं आहेत, त्यात समस्या काय आहेत, त्या ते कशा सोडवतात याच्याबद्दलची निवेदनं करतात आणि हे काम जवळजवळ पाच दिवस चालतं. आणि त्याच वेळेला एकाच वेळेला बारा ते पंधरा असे संयुक्त राष्ट्रसंघामध्ये कृतीसत्र चालू असतात आणि त्याला समांतर कृतीसत्रही चालू असतात की ज्याच्यात स्वयंसेवी संस्था संघटना मुलांचा होणारा व्यापार, त्याच्यानंतर काही ठिकाणी होणारं शोषण, कायदेविषयक बदल, मानवी आपत्तीमध्ये स्त्रियांची काय परिस्थिती होते, चित्रपट किंवा सिनेसृष्टीमध्ये महिलांचं होणारं शोषण, शेतकरी महिलांचे प्रश्न, असे समाजातल्या अनेक घटकांमध्ये काय काय समस्या आहेत याच्याबद्दलचं काम तेथे मांडतात आणि ते मांडून त्याच्यात ज्या अडचणी आहेत याच्याबद्दलचा उहापोह होत असतो. या कृतीसत्रामध्ये एका बाजूला जसं औपचारिक काम चालतं तसं आम्हीसुद्धा त्याच्यामध्ये काही भूमिका घेऊ शकतो, चर्चेत भाग घेत असतो. आम्हाला पॅनेलिस्ट म्हणून मला एका चर्चेमध्ये बोलावलं होतं शेतकरी महिलांच्या प्रश्नाबद्दल बोलत असताना. लातूरमध्ये ज्या विधवा महिला आहेत त्यांच्याबरोबर जी संस्था काम आम्ही करतोय त्यामध्ये त्यांना मदत करत असताना जे आम्हाला हवामान बदलामुळे मग अवकाळी पावसामुळे त्यांची शेतीचं जाणारं नुकसान, त्याचे पंचनामे काही वेळेला होत नाहीत, त्याचबरोबर त्यांना जी मदत पाहिजे ती वेळेवर मिळत नाही आणि अशाला कुटुंबातला जेव्हा कर्ता आत्महत्या करतो दुर्दैवाने त्यावेळेला या विधवा महिलांची काय परिस्थिती होते आणि यासाठी म्हणून काय स्वरूपाचं माहितीचं काम झालं पाहिजे याच्याबद्दल सुद्धा तिथे बरंचसं अनुभवकथन झालं. आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये होणारे हवामान बदल, भारतातले हवामान बदल आणि तिथे आपण काय काम करायला पाहिजे याच्यानुसार एक कृती कार्यक्रम ठरवला जात असतो. या दृष्टिकोनातून हे कृतीसत्र अत्यंत चांगलं आणि महत्त्वाचं झालं आणि त्याच्यामधून अनेक महिलांच्या परिस्थितीवरती प्रकाश टाकणारे मुद्दे समोर आले ज्याच्यावरती पुढच्या काळामध्ये काम अपेक्षित आहे.